नमस्कार, Manisha Gunijan Recipes मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण मार्गशीर्ष गुरुवार निमित्त कांदा लसूण विरहित नैवेद्याचं ताट बनवणार आहोत. तुम्ही बघू शकताय नैवेद्याचं ताट छान तयार झालेलं आहे. या नैवेद्याच्या ताटामध्ये आपण वरण भात, पुरी, बुंदी रायता, आंबट गोड चवीचा मऊ लुसलुशीत असा संत्र्याचा शिरा बनवलेला आहे. हिरव्या मसाल्यातली आपण भेंडी फ्राय बनवलेली आहेत. तसेच चमचमीत असा छोले मसाला सुद्धा बनवलेला आहे. तुम्ही बघू शकताय नैवेद्याच्या ताटातले सर्व पदार्थ छान तयार झाले आहेत. चला तर बघूया कांदा लसूण विरहित नैवेद्याच्या ताटातले पदार्थ बनवण्यासाठी लागणारं साहित्य. वरण भाताचा कुकर लावण्यासाठी आपण इथे एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आज आपण गोडं वरण बनवणार आहोत, त्यासाठी आपण इथे अर्धी वाटीपेक्षा थोडी जास्त म्हणजे पाऊण वाटी अशी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ आणि तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ आणि डाळ आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण एक वाटी तांदूळ घेतलेले आहे, त्यामध्ये आपण दोन वाट्या पाणी घालून घेणार आहोत. धुवून घेतलेल्या डाळीमध्ये आपण एक वाटी पाणी घालून घेणार आहोत. डाळ शिजतानाच त्यामध्ये आपण अर्धा छोटा चमचा हळद घालून घेणार आहोत. अर्धा छोटा चमचा हिंग घालायचे, एक छोटा चमचा तेल घालून घ्यायचे. आता डाळ आणि तांदळाचा डब्बा आपण कुकरमध्ये ठेवून कुकरला तीन शिट्ट्या देऊन हे दोन्ही आपण शिजवून घेऊया. छोले मसाला बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी छोले रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते, ते चांगले भिजलेले आहेत. हे छोले आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे, अर्धा छोटा चमचा हिंग घालायचे, चवीसाठी मीठ घालून घ्यायचे. आता हे छोले आपण कुकरमध्ये चार ते पाच शिट्ट्यामध्ये चांगले शिजवून घेणार आहोत. कुकरमध्ये आपण डाळ आणि भात चांगले शिजवून घेतलेला आहे. शिजवून घेतलेली डाळ चमच्याच्या साहाय्याने चांगली घोटून घ्यायची आहे. डाळीमध्ये परत एकदा अर्धा छोटा चमचा हिंग घालायचे, अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे, एक चमचा साजूक तूप घालायचे, चवीसाठी थोडंसं गूळ घालायचंय, अर्धा चमचा गूळ घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. सर्व साहित्य घातल्यानंतर ही डाळ चांगली उकळून घ्यायची आहे आणि छान घट्टसर अशी तयार करून घ्यायची आहे. गोडं वरण घट्टसरच छान लागतं. गोडं वरण छान घट्टसर होईपर्यंत आपण उकळून घेतलेलं आहे. गोडं वरण सुद्धा छान तयार झालेलं आहे. छोले चणे आपण कुकरमध्ये चांगले शिजून घेतलेत.
एकदम मऊसूद असे आपण छोले शिजवून घेतलेले आहेत. या छोल्यांसाठी आपल्याला एक वाटण बनवायला लागेल. आपण कांदा लसूण न वापरता हे वाटण बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे खोबऱ्याच्या एक वाटीच्या अर्ध्या भागातला अर्धा भाग घेतलेला आहे, तो थोडासा भाजून घेतलेला आहे. एक चमचा मी मगज बी घेतले, तुम्हाला हवे असल्यास तर तुम्ही घ्या, नाही घेतलं तरी चालेल. दोन टोमॅटो घेतलेले आहेत, अर्धी वाटी कोथिंबीर, एक इंच आलं घेतलेलं आहे. हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. छोले मसाला बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये अर्धा वाटी तेल घातलेलं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये दोन तेजपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. छोले मसाल्यासाठी आपण जो मसाला वाटून घेतलाय तो घालायचा आहे. वाटून घेतलेला मसाला तेलामध्ये दोन ते तीन मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे. छोले मसाल्यासाठी आपण इथे सुके मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण एक चमचा छोले मसाला घेतलाय, एक चमचा लाल तिखट, एक चमचा धणे पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा कस्तुरी मेथी आणि अर्धा छोटा चमचा हिंग घेतलेला आहे. मसाला तेलामध्ये घालून दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आता यामध्ये हे सर्व सुके मसाले घालून घेऊया. सर्व मसाले तेलामध्ये चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाल्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. छोले शिजवताना आपण मीठ घातलेलं आहे, त्यानुसार मीठ घालायचे. मसाला तेलावर चांगला परतला गेलेला आहे. आता ह्यामध्ये शिजवलेले छोले घालून घ्यायचे. छोले शिजवताना आपण जे पाणी घातलेलं होतं ते पाणी सुद्धा त्यामध्ये घालायचंय. आपण ह्यामध्ये अजून अर्धी वाटी पाणी घालणार आहोत, कारण आपण ही भाजी पुरी बरोबर खाणार आहोत. भाजीवर पाच मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. भाजीवर झाकण ठेवून पाच मिनिटं झालेली आहेत. आता आपण झाकण काढूया. तुम्ही बघू शकताय घरगुती पद्धतीने छोले मसाला छान तयार झालेला आहे. आता वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. छोले मसाला तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि छोले मसाला प्लेटमध्ये काढून घेऊया.
घरगुती सोप्या पद्धतीने आपण छोले मसाला छान बनवून घेतलेला आहे. छोले मसाला छान तयार झालेला आहे. भेंडी फ्राय बनवण्यासाठी आपण इथे पाव किलो भेंडी घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली आणि कोरडी करून घेतली, स्वच्छ पुसून घेतलेली आहेत. भेंडी फ्राय बनवण्यासाठी आपल्याला एक मसाला बनवायला लागेल. त्यासाठी आपण इथे प्रत्येकी अर्धा चमचा असं धणे घेतलेत, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशोप, सहा आपण काळी मिरी घेतलेली आहे, अर्धा चमचा सफेद तीळ घेतलेत, एक इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, ह्या थोड्या तिखटवाल्या हिरव्या मिरच्या आपण घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर आणि हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य मिक्सरला बारीक करताना गरज वाटली तर एक दोन चमचे पाणी घातलं तरी चालेल. भेंडी आता आपण कापून घेऊया. भेंडीचं पुढचं टोक आणि मागचं टोक कापून घ्यायचंय. अशा प्रकारे भेंडी तुकड्यांमध्ये कापून घ्यायची आहे. भेंडी फ्रायसाठी आपण भेंडी कापून घेतलेली आहे आणि मसाला सुद्धा मिक्सरला जाडसर वाटून घेतलेला आहे. आता आपण कापून घेतलेली भेंडी तळून घेणार आहोत. गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आणि कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये भेंडी घालायची आहे. अशा प्रकारे भेंडी थोडी तळून घेतल्याने भेंडी फ्राय चिकट तयार होत नाही. भेंडी तेलामध्ये चांगली पाच मिनिटं तळून घ्यायची आहेत. तेलात घातलेली भेंडी पाच मिनिटं तळून झालेली आहेत. आता तेलातली भेंडी आपण काढून घेऊया. भेंडी आपण तळून घेतलेलं आहे आणि कढईतलं तेल काढून घेतलेलं आहे. आता त्याच कढईमध्ये आपण दोन चमचे तेल घालणार आहोत. तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण दहा ते बारा कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. अर्धा छोटा चमचा हिंग घालून घेऊया. अर्धा छोटा चमचा हळद घालायची आहे. मिक्सरला जाडसर वाटून घेतलेला मसाला घालून घ्यायचा आहे. एक टॅमॅटो आपण किसणीवर किसून घेतलाय किंवा मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचा आहे, तो घालून घ्यायचा. सर्व चांगलं मंद आचेवर पाच मिनिटं परतून घ्यायचंय. मसाला आपण पाच मिनिटं मंद आचेवर चांगला परतून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि मसाल्यामध्ये तळून घेतलेली भेंडी घालून घ्यायची. मसाला आणि भेंडी चांगली एकजीव करून घ्यायची.
मसाला आणि भेंडी चांगली एकजीव केल्यानंतर ह्याच्यावर दोन मिनिटांसाठी फक्त झाकण ठेवायचंय. आपण भेंडी तळून घेतल्यामुळे ती चांगली शिजलेली आहे. फक्त दोन मिनिटं झाकण ठेवायचंय. झाकण ठेवून दोन मिनिटं झालेले आहे, झाकण काढायचंय. परत एकदा सर्व एकजीव करून घ्यायचंय. वरतून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही बघू शकताय भेंडी फ्राय छान तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि भेंडी फ्राय प्लेटमध्ये काढून घेऊया. भेंडी फ्राय छान तयार झालेली आहे. हिरव्या मसाल्यातली भेंडी फ्राय खूप छान लागते, तुम्ही नक्की करून बघा. संत्र्याचा शिरा बनवण्यासाठी आपण इथे अर्धा वाटी संत्र्याचा गर काढून घेतलेला आहे. एक वाटी आपण संत्र्याचा रस काढून घेतलेला आहे. अर्धी वाटी आपण साजूक तूप घेतलंय. एक वाटी साखर, एक वाटी रवा, दोन चमचे आपण दुधाची पावडर घेतलेली आहे. एक चमचा आपण केशर वेलची सिरप घेतलेला आहे. चवीसाठी थोडंसं मीठ घेतलंय. तुम्ही या शिऱ्यामध्ये तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालू शकता, पण मी इथे संत्र्याची छान चव येण्यासाठी कोणत्याही प्रकारचं ड्रायफ्रुट्स घालत नाहीये. एक वाटी पाणी घेतलेलं आहे आपण. आता ह्या पाण्यामध्ये आपण एक वाटी साखर घालून घ्यायची आहे आणि आपण हे जे केशर वेलची सिरप घेतले ते सुद्धा पाण्यात घालून घ्यायचे आहे. हे पाणी साखर विरघळेपर्यंत चांगलं गरम करून घ्यायचं आहे. संत्र्याचा शिरा बनवण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये अर्धा वाटी तूप घालून घेतलेलं आहे. तूप गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये एक वाटी रवा घालून घ्यायचा आहे. रवा चांगला हलक्या बदामी रंगावर भाजून घ्यायचा आहे. रवा छान हलक्या बदामी रंगावर भाजला गेलेला आहे. आता यामध्ये आपण दुधाची पावडर घेतली ती घालून घेऊया. चवीसाठी मीठ घेतलंय ते सुद्धा घालून घ्यायचंय. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. साखर आणि पाणी आपण गरम करून घेतलंय, त्यामध्ये संत्र्याचा एक वाटी ज्यूस घालून घ्यायचंय आणि भाजून घेतलेल्या रव्यावर पाणी आणि ज्यूसचं मिश्रण घालून घ्यायचंय. रव्यामध्ये पाणी घातल्यावर सतत ढवळत राहायचंय. अर्धा वाटी संत्र्याचा गर आपण काढून घेतलाय तो सुद्धा घालून घ्यायचा. गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे. सर्व चांगलं एकजीव केल्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचंय आणि एक चांगली वाफ येऊ द्यायची. दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढायचंय. पुन्हा एकदा संत्र्याचा शिरा व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे आणि परत एकदा दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचंय. दोन मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण काढूया.
परत एकदा सर्व चांगलं एकजीव करून घेऊया. तुम्ही बघू शकताय मऊ लुसलुशीत आंबट गोड चवीचा संत्र्याचा शिरा छान तयार झालेला आहे बघा. आता आपण गॅस बंद करून घेऊया. मऊ लुसलुशीत आंबट गोड चवीचा संत्र्याचा शिरा छान तयार झालाय. हा शिरा चवीला खूप छान लागतो, तुम्ही सुद्धा एकदा बनवून बघा. संत्र्याचा शिरा आपला छान तयार झालेला आहे. दोन वाटी गव्हाच्या पिठामध्ये आपण एक चमचा बेसन घातलेलं आहे, त्यामुळे पुरीला छान रंग येतो. एक चमचा आपण रवा घालणार आहोत, त्यामुळे पुरी छान कुरकुरीत अशी तयार होते. अर्धा चमचा साखर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचे. पुरीच्या पिठामध्ये दोन चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालून घ्यायचे. चमच्यानी सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचे. एवढ्या साहित्यामध्ये मध्यम आकाराच्या वीस ते पंचवीस पुऱ्या तयार होतात. आता हातानेच चांगलं सर्व एकजीव करून घ्यायचंय. आता पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालत पीठ चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचंय. पुरी बनवण्यासाठी घेतलेलं पीठ आपण घट्टसर असं मळून घेतलेलं आहे. आता हे मळून घेतलेलं पीठ अर्धा तासासाठी आपण झाकून ठेवणार आहोत. पुरीसाठी आपण जे पीठ मळून घेतलंय ते मळून घेऊन आता अर्धा तास झालेला आहे. परत एकदा पीठ चांगलं मळून घ्यायचंय. एक चमचा तेल घालून घ्यायचंय. आता ह्या पिठाचे एक समान गोळे करून घ्यायचे. आपल्याला पुरी किती लहान किंवा मोठी पाहिजे त्यानुसार गोळे करून घ्यायचे. एक समान असे वीस गोळे मी तयार करून घेतलेले. गोळ्यांवरती पुन्हा एक चमचा तेल घालून घ्यायचे. आपण सुकं पीठ न घेता पुरी लाटणार आहोत. पोलपाटावर पुरीचा गोळा घेऊन सर्व बाजूनी एक समान लाटत जायची आहे. जास्त पातळ लाटायची नाही आणि जाडही लाटायची नाही. एवढ्या जाडीची पुरी लाटून घ्यायची आहे.
सर्व गोळ्यांचे एक समान पुऱ्या आपण लाटून घेतलेल्या आहेत. आता या लाटून घेतलेल्या पुऱ्या आपण तळून घेऊया. पुऱ्या तळण्यासाठी आपण गॅस चालू करून गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण लाटून घेतलेल्या पुऱ्या घालून घेऊया. प्रत्येक वेळीस कढईमध्ये तीन तीन पुऱ्या घालून घ्यायच्या आहेत. तेलात घातलेली पुरी फुगली का ती पलटी करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूनी पुऱ्या छान सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या तळून घेऊया. सर्व पुऱ्या आपण छान तळून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकताय सर्व पुऱ्या छान फुगलेल्या आहेत बघा. बुंदी रायता बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी खारी बुंदी घेतलेली आहे, अर्धा वाटी ताक घेतलेलं आहे आणि एक वाटी दही घेतलेलं आहे. आता सर्वप्रथम एका भांड्यामध्ये खारी बुंदी घ्यायची आहे. त्यामध्ये अर्धा वाटी ताक घालून घ्यायचे. ताकामध्ये बुंदी चांगली भिजू द्यायची आहे. आता ह्यामध्ये एक हिरवी मिरची बारीक चिरून घ्यायची आहे आणि ती घालायची आहे. चवीसाठी एक चमचा साखर घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे आहे. अर्धा छोटा चमचा जिरं पावडर घालायची आहे. एक चमचा बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. पाच ते सहा पुदिन्याची पाने बारीक चिरून घेतलेली आहेत ती घालून घ्यायची आहे. एक वाटी घट्टसर असं दही घेतलंय ते घालून घ्यायचं. सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचंय. आपला बुंदी रायता सुद्धा छान तयार झालेला आहे. आजच्या नैवेद्यासाठी बनवलेले सर्व पदार्थ छान तयार झालेले आहेत. आता आपण नैवेद्याचं ताट वाढून घेऊया. नैवेद्याच्या ताटामध्ये आपण भाताचे मूद वाढून घेतले आहे, पुऱ्या वाढून घेतलेल्या आहेत, कापून घेतलेली काकडी वाढून घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ वाढून घेतलेलं आहे. आता भाताच्या एका मुदीवर आपण घट्टसर असं दही घालणार आहोत. दह्यावर थोडीशी साखर घालायची आहे आणि दुसऱ्या मुदीवर आपण घट्टसर असं गोडं वरण बनवलंय ते घालून घ्यायचं आहे.
वरण भातावर तुपाची धार घालून घ्यायची आहे. आपण जो बुंदी रायता बनवून घेतलाय तो आता ताटात वाढून घेऊया. आंबट गोड चवीचा मऊ लुसलुशीत असा संत्र्याचा शिरा ताटामध्ये वाढून घेऊया. अख्खे मसाले वापरून आणि हिरव्या मसाल्यातली आपण भेंडी फ्राय बनवले ती सुद्धा ताटात वाढून घेऊया. घरगुती अगदी सोप्या पद्धतीने आपण छोले मसाला बनवला तो सुद्धा ताटात वाढून घेऊया. तुम्ही बघू शकताय नैवेद्याचं ताट छान तयार झालेलं आहे. आजच्या रेसिपीमध्ये आपण कांदा लसूण विरहित नैवेद्यासाठी पदार्थ बनवले. हे पदार्थ तुम्हाला जर आवडले असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.